नॅशनल पार्कमध्ये नागरिक अडकलेले आहेत. जोरदार पावसामुळे ओढ्याचा प्रवाह वाढलेला आहे. पुरात 100 ते 150 नागरिक अडकल्याची माहिती मिळाली आहे. ओढ्याच्या पाण्यात अडकलेल्यांची सुटका करण्यात येते आहे. मुसळधार पावसामुळे मुंबईतील बोरिवली येथील संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये अचानक नाला फुटला. इतरांना मानवी साखळी करून सुखरूप बाहेर काढण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई जाधव. जुई, नॅशनल पार्कमध्ये नागरिक अडकल्याचं समोर आलेलं आहे, काय अधिकची अपडेट आहे या संदर्भात?
किरण, आज वीकेंड आहे, शनिवारचा दिवस आहे आणि त्यात मुंबईमध्ये सकाळपासूनच पाऊस पडत आहे. अशा वेळेला जी तरुणाई असते ती बाहेर फिरायला जात असते. संजय गांधी नॅशनल पार्क देखील याचंच एक ठिकाण आहे जिथे वीकेंडला प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होते. तिथे वरती कानेरी केव आहे, धबधबा आहे, खाली एक नदी देखील आहे. मात्र अशातच सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामध्ये एक नाला संजय गांधी नॅशनल पार्क मधला अचानक फुटला आणि पाण्याचा प्रवाह वाढू लागला. जे 100 ते 150 नागरिक तिथे अडकले होते त्यांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. एक मानवी साखळी करून या सगळ्यांना बाहेर काढण्यात आलं आहे. खरं तर वारंवार सांगितलं जात आहे नागरिकांना की जर सकाळपासून पाऊस पडत असेल तर तुम्ही घराबाहेर टाळा, घरातून तुम्ही बाहेर पडत असाल तर नियोजन करून बाहेर पडा. मात्र नागरिक बाहेर पडले आणि अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने मोठी दुर्घटना जी आहे ती घडली. मात्र नशिबाने सतर्कतेमुळे कोणाचीही जीवितहानी झाली नाही आणि नागरिकांना वाचवण्यात यश आलंय. जवळपास 100 ते 150 नागरिक तिथे अडकल्याची माहिती होती. किरण.
धन्यवाद जुई, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.